काय बोलायला लागेल यांच्याकडे काय यांच्या जीवेला हार का नाही बुलढाण्याचे आमदार तर तोल सुटलाय वाटेल ते बोलतात हा ही गोष्ट खरी आहे वाटेल ते बोलतात त्यांनी माझ्या पत्नीवर आरोप केले माझ्या आईवर आरोप केले माझ्या वडिलावर आरोप केले माझं पाच वर्ष तर पोरग मी सोडलं नाही माझ्या आरोप केले मार्के मला सांगा राजकारण हे मर्दासारखं करायचं असत लोकसभेत मी उभा आहे मी अरे तुमच्या दम आहे तर माझ्याशी खेता माझ्या कुटुंबावर कशाला येता हे सांगतात म्हणे शर्वरी तुपकरनं अमुक व्यापाऱ्याचं वकीलपत्र घेतलं तिने सांगितलं शर्वरी तुपकरनं गाडे नावाच्या व्यापाऱ्याचं क्रिमिनल वकीलपत्र घेतलेलं नाहीये खोट्या सया खोट्या दाखवत कागदपत्र ज्ञानेश्वर व्हिडिओ करून अरे रविकांत तुपकरला तुम्हाला थांबवल्या जात नाही म्हणून कसले आरोप करता माझ्या बुलढाण्याच्या आमदाराने त्या नागपूरच्या एका दुबे नावाच्या महिलेची जमीन हडप केली मोताळ्यामध्ये आणि त्याच्यावर फार नोंद बांधला करोड रुपयाचा त्या महिलेनं तक्रार केली गुन्हे दाखल केले आमदारावर म्हणजे तुमचं ठेवा झाकून शेकडा एकर जमीन मिळवली आता त्यांचं बोलणं कोणी सिरियस घेत नाही सोडा कारण ते काही बी बोलते काय म्हणे एक दिवस म्हणे म्हणे मी वाघाची शिकार केली म्हणे सत्याऐंशी साली आणि वाघाचा दात काढला आणि गळ्यात घातला म्हणे माझ्या हसून राहिलं लोक द्यायला आणि चार, लो चार दिवसाने काय म्हणे प्लॅस्टिकचा अभाव येतो एकदा काय म्हणे मी देवेंद्र फडणवीसच्या तोंडात जमतूच कोमिन म्हणे आणि आता लगेच पेढे भरून राहिले मागच्या पंचवीस दिवसापूर्वी म्हणे प्रतापराव जाधव चार नंबर वर आहे म्हणे हे आमदार म्हणे त्यांचेच आमचे खासदार म्हणे चौथ्या नंबर वर आहे म्हणे पण आता म्हणते आमचे खासदार नंबर एक वर आहे म्हणे म्हणजे सुधीत आहे का काही सकाळी एकन संध्याकाळी एकन दुपारी एकन तिसरा पारा एक काय मेळ चालला यायचा आणि कार्यक्रम कोणता बी असो टीका फक्त माझ्यावर अरे माझी जर लायकी नाही ना मी जर फाटकाय ना तर मग सकाळपासून संध्याकाळ लोक माझ्या नावाचा जप का करता हे आव्हान करताना काल परवाच्या शेगावच्या सभेमध्ये एक शेतकरी तोडीकर नेता हा नेता म्हणल्यापेक्षा तोडीकर तोडीबाज हा माझ्याबद्दल बोलला की कोणा दुबेबाईचं शेत मी हडप केलं अरे मी चौबेबाई चौबेबाईनी कोर्टात अपुरी दिलं की ही जमीन माझी आहे आणि मला कोणाच्या दीड एकर जिरायती जमिनीची गरज नाही या शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक संभाजीबाणचं स्मारक जिजाऊंचं सा, बाबासाहेबांचं सा, महात्मा फुलेंचं रमाईचं सा, माता सावित्री तर नरबीर ताराजी या सगळ्या पुतळ्यांना मी चार प्लॉट एकूण सव्वा करोड माझ्या घरातून दिले मला कोण्या फुटक्या तुकड्याची काही गरज नाहीये मी माझ्या वडिलांच्या कष्टाच्या जमिनी माझ्याकडे तीनशे प्लॉट आहेत आणि म्हणून कोणी टीका करायच्या पहिले त्याची अवकात पाहिली पाहिजे वाघाच्या शिकारीची गोष्ट त्यांनी काढली अरे मी वाघासारखा जगलो माझ्या जे काही घटना ही जुन्या आमच्या सगळ्या लोकांना माहीत आहे त्या शिकारीच जाऊ दे पण तू शिकार पक्की होणार आहे तू शिकार तर केल्याशिवाय मी राहत नाही आणि साला मागच्या वेळा असाच हिजड्यासारखा आला चार खोलीत पाय पकडले की जाऊ द्या मी आता काही बोलणार नाही मागच्या वेळेला शेट्टीला घेऊन आला की मला असा धोका आहे आता शेट्टी ये का कोणी ये तू तर तुला मी दाखवणारच आहे काय बोलणार तू आ आई वडिलांना स्टेजवर आणतो आणि मग आई वडिलांचं राजकारण करता म्हणून मग आणतो कशाला बाय बापाला माझा अरे आमच्या आम्ही पण हजार दारी एक आहेत हजार दाणे पैदा करण्याची अवलाद आहोत पण आमच्या आई वडिलांनी असे मर्दाचे के संस्कार केले आम्हाला लढणं शिकवलं त्यासारखं हिजाड्यासारखं नाही शिकवलं आम्ही लढो छातीर वाव झेडले डोक्यावर वाव झेडले महिलांचं मुलीचं रक्षण केलं अशा तोड्यांनी केल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावरनी सोडलं अरे मंगलसूत्र याच्या गोष्टी करतो बाया बायाकडनं आज तीनशे व्यापारी तीनशे शेतकरी ज्या शेतकऱ्यांचं त्या गाडीनं पैसे डुबले तुझी बायको तिची जमात घेते मग बोलू नको का कोर्टाचं वकील पत्र आहे तुमचं जाहीरनामा आहे हे सगळं तू करतो अरे तीनशे बायकांचं मंगळ मंगळसूत्र हिसकणार आहे तू तीनशे बायकांचं त्यातल्या सहा शेतकऱ्याने आत्महत्या केला त्यांचं कायचं मंगलसूत्र तू हिसकलं आणि लाल दिव्याच्या गाडीत फिरतो म्हणून मी शेतकऱ्याला कोरगा आहे अरे तू त्या समुद्राच्या किनाऱ्यावर तुला पंधरा कोटीच्या बंगल्यात तू राहिला तू शेतकरी आहे पंधरा कुठल्या बंगल्यात मुंबईमध्ये मध्ये तीन चार वर्ष वास्तव्य केलं तू वा शेतकरी अरे शेतकरी आम्ही हाडाचं काडं करून रात्र दिवस शेतात मेहनत दिवसालो आपल्या लो शेतात रात्री लो लोकांच्या शेतात कामं केली आणि वेळेस आम्ही शेतकऱ्यांकरता आंदोलन करत होता तू त्या मायाच्या सोबत गोधळीत मुदत होता अवकाळ होती तुम्ही आणि हिच्यानंतर नीट टीका कर राहायला फडणवीसच्या तोंडात काय घालायचं काय नाही अरे पण भाजप आणि शिवसेना आमचा परिवार आहे आम्ही भांडू बोलू जागा बाबत चाललं आम्ही आज भांडू उद्या एकत्र होऊ आणि सांगतो की माझ्या विरोधात मुख्यमंत्री आला तू अवकाश आहे का बोलायची आमचा प्रचार महाविकास आघाडीच्या विरोधात चालू आहे जेवढे लोक आले हे महाविकास आघाडी करता आले आणि तुला हे पण सांगतो तू आमच्या गिनतीत पण नाहीये आमची लढत महाविकास आघाडीशी आहे मी चार नगरपालिकेच्या सहा निवडणुका लढलो नगरसेवकाच्या बायको नगरसेवक निवडणुका लढली दोन वेळेस आम्ही नगराध्यक्ष लढलो एकदा अपक्ष लढवू एकदा पक्षाला लढलो आणि चार विधानसभा लढलो रे मी तू तर एक बी लढेल नाहीये मला माहितीये निवडून या करता काय कष्ट काय लागतं काय हवं हो, कसं काय लागतं स्वतःच्या तोंडाला सांगतो मी हवा चार जुलै समजल किती येत ती हवा त्या दिवशी निघून जाईल आणि मुला माझा हवा नाही तुम्ही माझा संघर्ष पाहिला अपक्ष जिंकणं एवढं सोपं नाहीये सहा विधानसभा आता आहे आणि म्हणून कोणाच्या धक्केबाजीला कोणाच्या आरोपाला आपण लोकांनी बळी पडायचं नाही हा पक्षावर टीका करतो ना मग उद्धव साहेबांच्या घरासमोर मातोश्रीमोर भिकेचा कटरा घेऊन उभा होता ना तिकीट द्या तिकीट द्या करत त्यांनी गांडीवर लात मारली पार्श्वभागावर लात मारली आला इकडे पक्ष लढायला मग पक्ष चालवते काय तिथे गेला ना तू आणि म्हणून बुलढ्यातल्या सगळ्या माझ्या मतदारसंघातल्या लोकांना माझं सांगणं आहे प्रतापराव जाधव हे देश करता दिल्लीमध्ये जाणार आहे आता देशाला मत, प्रधानमंत्री जी काही सांभाळलं